आपण चिंचवड विधानसभा मतदारसंघात आहोत. खरं तर या ठिकाणी महायुतीचे जे उमेदवार आहे शंकर जगताप यांच्या प्रचाराची बाईक रॅली आहे. मतदानाला काही तास शिल्लक आहे. आरपीआयचे काही पदाधिकारी, काही कार्यकर्ते आपल्या समवेत आहेत. खरं तर दादा, काय सांगाल, आजचा शेवटचा दिवस आहे प्रचाराचा, कशा पद्धतीने आरपीआय महायुतीच्या या प्रचारात सक्रिय राहिलेले आहे?
अ, आठवले साहेब तर आधीपासूनच आमचे आहेत आणि आमची पूर्णपणे त्यांना पाठिंबा आहे. प्लस आम्ही स- स्थानिक कार्यकर्ते आहोत इथले आणि शंकर भाऊ जगताप त्याच्या आधी म्हणजे आमचे भाऊ स- लक्ष्मण भाऊ जगताप यांनी केलेला विकास हा सर्वांना माहिती आहे. म्हणजे चिंचवडमध्ये येणं आणि तेच पलीकडे जाणं इथं विकास कळतो. तर आम्ही विकासाच्या मागे आहे आणि शंकरभाऊ जगताप हेही यापुढेही यापेक्षा जास्त भाऊंपेक्षा पुढे जाऊन अजून विकास करणार आहेत आणि आम्ही विकासाच्या मागे आहे आणि आम्ही शंकरभाऊ जगताप यांच्या मागे आहोत.
चिंचवड विधानसभा मतदारसंघ हा जगताप कुटुंबाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. सुरुवातीला लक्ष्मणराव जगताप असतील, त्यांच्या निधनानंतर अश्विनीताई पोटनिवडणुकीत विजयी झाल्या आणि या शंकर भाऊ मतदारांच्या जोरावरती आपलं नशीब आजमावत आहे. काय वाटतं, तेवीस तारखेचा गुलाल आपलाच का?
शंभर टक्के गुलाल हा आमचाच, शंकरभाऊ जगताप नक्कीच उधळणार.
कशा पद्धतीने आरपीआयचे तुम्ही सगळे कार्यकर्ते महायुतीच्या या प्रचारामध्ये सक्रिय राहिलात, काय वाटतं तुम्हाला विजयाचं?
अं, वाटायचं काही नाही. आमचं ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशीच फिक्स झालं की शंकरभाऊ जगताप हे येऊन निवडून येणार आणि मोठ्या मताधिक्याने ते निवडून येतील. नक्की.
दादा, तुम्ही काय सांगाल, काय वाटतंय की ज्या पद्धतीने लक्ष्मण भाऊ सातत्याने मतदारसंघातून निवडून आलेले आहे, शंकर भाऊ पहिलीच निवडणूक लढताय, काय वाटतं विजयाचा विश्वास?
स्वर्गवासी आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांनी जो पिंपरी चिंचवडमध्ये जो विकास केलेला आहे या विकासाची पावती लोक नक्कीच देतील. आणि श- शंकर शेठ हे वारंवार जन- जात पात न बघता सगळ्यांच्या सहभागी आणि सगळ्या यंग ग्रुप व लोकांच्या सहभागी राहतात आणि वेळोवेळी आरोग्य शिबिर म्हणा या कुणाचं दुःखासाठी पळणारे शंकर शेठ जगताप यांना पहिल्यापासून बिल्डर लाईन व लोकांची सेवा करायची खूप आ- आवड होती. पण भाऊ असताना पाठीमागे जे भाऊंच्या पाठीमागे जे सेवा करायचे शंकर शेठच करायची. पण आज योगायोगाने भाजपने जे विश्वास टाकला शंकर शेठसाठी तो सातत्याने कमी कमी प्रचंड बहुमतांनी शंकर शेठ विजयी होतील. आणि असं आमच्या रिपब्लिकन पार्टीचे रामदास आठवले साहेब यांनी बी जे विश्वास टाकलेला आहे आणि आम्हाला जे फोन करून सांगितले की शेठ यांना पाठिंबा द्यायचा आहे आणि स्थानिकसाठी आमच्यासाठी शं- भाऊ हे दैवत सारखे होते, त्याच्यामुळे आम्ही शंकर शेठ यांच्या पाठीमागं खंबीरपणे आहे आणि गुलाल आमचाच राहणार आहे. शंभर टक्के शंकर शेठच विजयी होणार आहे आणि आम्ही लाखोच्या फरकाने विजयी होणार आहे एवढंच सांगतो.
तेवीस नोव्हेंबरचा गुलाल आमचाच असणार आहे आणि मोठ्या मताधिक्याने आम्ही विजय होणार आहे. ज्या पद्धतीने या चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये लक्ष्मण भाऊ जगताप यांचं कार्य आणि काम राहिलेलं आहे, त्याच पद्धतीने आगामी काळामध्ये शंकर जगताप यांचं काम राहणार आहे असा विश्वास या ठिकाणी आरपीआयचे पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन भरले सिरवळचा मी atulpardeshi, आपलाआवाज, चिंचवड.